खोपोली लायन्स क्लबच्या अध्यक्षपदी प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक दिपेंद्रसिंह भदोरिया यांची निवड. लायन्स क्लब ऑफ खोपोलीच्या अध्यक्षपदी प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक दिपेंद्रसिंह भदोरिया, सेक्रेटरी शैला मेहता, खजिनदारपदी चेतना केजरीवाल यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पदग्रहण सोहळा मॉन्टेरिया विलेजच्या सभागृहात मोठ्या दिमाखात संपन्न झाला. मल्टीमलचे अध्यक्ष द्वारका जलन यांच्या प्रमुख उपस्थितीत नवनिर्वाचित कमिटीने शपथग्रहण केली. पदग्रहण सोहळ्याच्या कार्यक्रमासाठी राजेंद्र केजरीवाल, मावळते अध्यक्ष अतिक खोत उपस्थित होते. या प्रसंगी माजी नगर अध्यक्ष दत्तात्रय मसूरकर, माजी नगरसेवक किशोर पानसरे, मनीष यादव, विनायक तेलवणे, नगर परिषदेच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संगीता वानखेडे, सुनील गुप्ता, राजू अभानी यांच्यासह डॉक्टर, उद्योजक, पत्रकार तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. लायन्स क्लबचे मावळते अध्यक्ष अतिक खोत यांनी वर्षभरात क्लबच्या माध्यमातून नेत्र तपासणी, आरोग्य तपासणी शिबिर, आदिवासी मुलांसाठी शालेय वस्तूचे वाटप, महिलांसाठी गॅस वापरासंबंधी व्याख्यान असे कार्यक्रम केल्याची माहिती दिली.
फेस्टिवल, खोपोली फेस्टिवल हमने इसी साल स्टार्ट किया अतीक भाई के लीडरशिप में, और जैसा कि अतीक भाई ने बोला है कि उसको हम अगले साल में बड़े लेवल पे करेंगे, दुगने या तिगने लेवल पे करेंगे। तो I would like to assure Atiq भाई एंड टीम कि will definitely do the things बड़ा और अच्छा करेंगे। सर, उस समय जब जैसा अतीक भाई ने बताया, हम जब ये खोपोली महोत्सव का जब तैयारी कर रहे थे डायग्नोस्टिक सेंटर का, किन्हीं कारणों से वो अभी पाइपलाइन में है, अगले साल निश्चित रूप से हम उसको भी लेंगे, जिस जिससे कि क्या हो रहा है सर कि जो जो कई ऐसे लोग हैं जो फाइनेंशियल कमी के कारण कई बार अपने टेस्ट नहीं करा पाते, मेडिकल टेस्ट, जिससे प्रॉपर डायग्नोस नहीं हो पाता है। और वो तो हमारा कोशिश रहेगा कि आप सभी के सहयोग से हम डायग्नोस्टिक सेंटर को स्थापना करें और बाकी लोगों को जो उसके जो प्रभावित लोग हैं उनको हम अच्छे से उसको कम दरों पे सर्व कर पाए।
गोरगरिबांसाठी हॉस्पिटल सेवा तसेच डायलिसिस सेंटर उभारण्यासाठी योगदान देणार असल्याचे सांगितले. प्रकल्पाचा आढावा खजिनदार दीपाली टेलर यांनी सर्वांसमोर ठेवला. क्लबच्या कार्यक्रमात वर्षभर योगदान देणाऱ्या लायन्स सदस्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khopoli.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.